हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर तुम्हाला सुद्धा घट्ट असं वरण बनवायला शिकायचं आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीनं, तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. तुमचं वरणसुद्धा घट्ट आणि दाटसर बनेल ह्याची गॅरंटी माझी. तर चला कृतीला सुरुवात करूयात. तर वरण बनवण्यासाठी आपल्याला मूग डाळ आणि तूर डाळ समप्रमाणात घ्यायची आहे, त्यामुळे वरणाला टेस्ट पण छान येते आणि कन्सिस्टन्सी पण चांगली राहते. इथं मी मूग डाळ काढून घेतली, त्यानंतर तूर डाळसुद्धा काढून घेतली. मी कुकरच्या डब्यामध्ये वरण ला बनवण्यासाठी डाळ शिजत घालणार आहे. तुमच्याकडे छोटा कुकर असेल तर तुम्ही त्यात डिरेक्टली टाकली तरीसुद्धा चालेल. तर इथं तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही घेऊन झाली. त्यानंतर आपल्याला त्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ असं पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. इथं मी तूर डाळ धुवून घेतली, डाळ धुवून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं. मीठ टाकल्यामुळे काय होतं, डाळ आहे ना ती मऊ शिजते छान. मीठ टाकून झालं की थोडीशी हळदसुद्धा मी इथंच टाकणार आहे. त्यानंतर थोडंसं हिंगसुद्धा शिजताना टाकणार आहे. या दोन्ही गोष्टी परत आपण फोडणीसुद्धा टाकणार आहे. त्यानंतर एक छोटंसं टोमॅटो घेतलं, हे देशी टोमॅटो आहे, चांगलं पिकलेलं बघून टोमॅटो घ्यायचं. ते चिरून याच्यामध्येच शिजायला टाकून दिलं. तर टोमॅटोच्या बियासुद्धा तुम्ही काढू शकता किंवा डायरेक्टली टाकलं तरी पण चालेल. टोमॅटो फोडणी टाकण्यापेक्षा असं शिजायला टाकलं की चांगलं शिजतं. आणि नंतर कुकर लावून घेतला. तर कुकरच्या आपल्याला साधारणपणे चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आहे ती चांगली शिजते. डाळ जर तुम्ही आधी आधी भिजत ठेवणार असाल तर दोन शिट्ट्या काढल्या तरी इनफ होतात. तर इथं मी कुकर लावून दिला आणि त्याच्या चार पाच शिट्ट्या काढल्या. त्यानंतर कुकरमधली डाळसुद्धा छान शिजली होती. तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेतली. तर एक टोमॅटो आहे ते मी परत चिरून घेणार आहे छोटंसं, आणि मला बाकी पण काही स्वयंपाक बनवायचा होता त्यासाठी जास्त टोमॅटो चिरले, तर सगळं टोमॅटो आपल्याला लागणार नाही आहे. त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतली, मिरच्या चिरून घेतल्या आणि त्यानंतर आपल्याला लागणार होतं लसूण, तर तो पण सोलून घेणार आहे. इथं डाळ तुम्ही बघू शकता छानपैकी शिजलेली आहे आणि याला स्मॅश करून घ्यायचं. इथं लसूण सोलून झालेला आहे, तो सुद्धा खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेणार आहे. तर लसूण जो आहे तो हलकासाच ठेचून घ्यायचा, जास्त बारीक करायचा नाही, म्हणजे छान वरणामध्ये वरती तरंगत असलेला लसूण टेस्टला खूप छान लागतो खायला. तर लसूण पण ठेचून झाला. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी झाली आपली, तर फोडणी देऊया वरणाला. त्यासाठी इथं मी स्टीलची एक कढई घेतली, त्याच्यामध्ये साधारणपणे दीड चमचे तेल मी टाकून घेणार आहे आणि वरणाला फोडणी देणार आहे. तेल कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार, कारण बऱ्याचदा आपण तूप घेतो वरणात वरतून, त्यामुळे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून दिले आहे मी मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यानंतर टाकायचे आहेत जिरे. मोहरी आणि जिरे दोन्ही पण व्यवस्थित तडतडले की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूयात आणि थोडंसं हिंग टाकूया. आपण डाळ शिजवताना पण ह्या गोष्टी टाकल्या होत्या, त्यामुळे अंदाज थोडा कमीच टाका. त्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पानं मी टाकून घेतली आणि चिरलेल्या ज्या मिरच्या होत्या त्या आपण टाकून घेतल्या.
तुम्ही लहान मुलांसाठी वरण बन वरण बनवणार असाल तर मिरची तुम्ही स्किप करू शकता. तर इथं हे सगळं टाकून झाल्यानंतर मी ठेचून घेतलेला लसूण टाकणार आहे आणि फोडणी जरा परतून घेणार आहे. तर गॅस या प्रोसेसमध्ये आपल्याला बारीक ठेवायचा आहे, नाहीतर फोडणी आहे ना ती लगेच करपून जाते आणि लसूणसुद्धा करपतो. त्यानंतर जी मी कोथिंबीर चिरली होती त्यातली अर्धीच कोथिंबीर मी फोडणीत टाकणार आहे आणि अर्धी कोथिंबीर आपण वरून भुरभुरायची. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान उतरतो पदार्थामध्ये. फोडणी तयार झाली त्यानंतर थोडंसं मीठ मी इथं टाकते. डाळ शिजताना आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे मिठाचा अंदाज कमी जास्त करा. नंतर हे सगळं छान परतून घेतलं आणि डाळ जी आहे ती शिजून झाल्यानंतर आपण तिला स्मॅश केली होती पळीच्या साहाय्याने, तर ही घोटलेली डाळसुद्धा इथं आपण टाकून घेऊयात. डाळ टाकून झाली की थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला आवडेल त्या हिशोबानं पाणी टाकून घ्या. खूप जास्त वरण पातळ करायचं नाही आहे, घट्टसर किंवा मीडियम कन्सिस्टन्सीचं वरण जे असतं ते छान लागतं. खूप जर पातळ वरण केलं तुम्ही तर भातापासून वरण वेगळं होतं आणि ते खाताना व्यवस्थित वाटत नाही. तर इथं हे सगळं एकत्र करून झालं आहे. त्यानंतर मी आता पाणी टाकणार आहे. तर आपण डाळ शिजवून घेतलेला जो डबा होता त्याच्यामध्येच मी पाणी ॲड करून ते सुद्धा आता याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर आपण काही वाया घालवायचं नाही आहे, त्यासाठी अशा पद्धतीनं जे भांडं वगैरे असतं की नाही ते विसरून घ्यायचं, काही हरकत नसते त्याच्यामध्ये. इथं मी हे पाणी टाकून घेतलं आणि वरतून अजून थोडं एक अर्धा ग्लास पाणी मी ॲड करणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला वरण जे आहे ते एक दहा मिनिटं आपल्याला त्याला उकळी येऊ द्यायची. हे हे सगळे पदार्थ जे आहेत ते शिजलेले आहेत, डाळ शिजलेली आहे, फोडणी छान परतलेली आहे, कच्चं काहीच नाही आहे, फक्त एकत्र व्यवस्थित टेस्ट यावी त्यासाठी आपल्याला त्याला उकळी आणणं गरजेचं आहे. म्हणून खूप वेळ कालवण वगैरे आपण शिजवतो किंवा इतर आमटी तसं शिजवायची गरज नाही आहे, एक दहा मिनिटं इनफ होतात. तर दहा मिनिटं उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता वरण आपलं किती छान दिसतंय. वरून कोथिंबीर भुरभुरायची, छानपैकी कोथिंबीरची टेस्ट त्याच्यामध्ये अजून यावी म्हणून दोन मिनिटं अजून त्याला उकळी येऊ द्या. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि मस्त असं चवीला उत्तम वरण रेडी आहे. तर असं वरण नेक्स्ट टाईम तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडेल. आणि हे वरण जे आहे ते भाताबरोबर भाकरीबरोबर पण छान लागतं आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडतं. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.